नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्याकरता मी त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो होतो. ज्यांनी या देशाला समानतेचं सूत्र बांधून दिलं, ज्यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता या तीन सूत्रीमध्ये या देशाला बांधला, राज्यघटना निर्माण करून हा देश लोकशाही मार्गाने कसा चालेल यासाठी अविरत परिश्रम घेऊन राज्यघटना या देशाला दिला, अशा महामानवास मी मुद्दाम अभिवादन करण्यासाठी आलो. स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, स्पृश्य अस्पृश्य असा कोणताही भेदभाव न ठेवता ज्यांनी समानता या देशामध्ये लागू केली, अशा समानतेच्या ह्या जनकास मी त्रिवार त्रिवार कोटी कोटी प्रणाम करतो.